आपण मागच्या भागात पाहिले की आदित्य, आयरा, रावी अनेक दुकानात फिरले. ब्युटी प्रोडक्ट्स, पर्स, सँडल आणि अनेक गोष्टी खरेदी केल्यानंतर अखेर तिघं मॉलमधून बाहेर आले. बाहेर आल्यावर अंबर अजून परत आला नव्हता, पण आदित्यने आधीच 2 नवीन कार मागवून ठेवल्या होत्या. मात्र पहिली कार तिथे नव्हती हे पाहून आयराने प्रश्न विचारला, पहिली कार कुठे गेली? आदित्य म्हणतो, अंबर ती ऑफिसला घेऊन गेला, तू बस, रावीला दुसऱ्या कारने घरी सोडतील. आयरा म्हणते, ओके ठीक आहे. रावी घरी पोचताच मला फोन कर. रावी म्हणते, फोन नाही, व्हिडिओ कॉल करेल, चल बाय. आदित्य म्हणतो, thank you Ravi. Ravi म्हणते, सर thank you कसला, तुम्ही मला बोलावलं नसतं तरी एक फोन केला असता तरी मी आयरासाठी लगेच आले असते. मी एवढंच मागते, आयरा नेहमी आनंदी असावी. आदित्य म्हणतो, हिची काळजी आता माझ्यावर सोडा, खरंच तू खूप चांगली आहेस. रावी म्हणते, thank you sir. Okay bye everyone. एका कारमध्ये आयरा आणि आदित्य बसले तर दुसऱ्या कारमध्ये रावी बसली. दोन्ही गाड्या वेगवेगळ्या दिशांना निघून गेल्या. राणा हाऊसच्या बाहेर गाडी थांबताच दोन नोकर पुढे आले आणि दरवाजा उघडला. आदित्य म्हणतो, हे सगळं सामान आत घेऊन या. असं म्हणत त्याने आयराचा हात धरला आणि घरात घेऊन गेला. नोकरांनी सामान उचलून त्यांच्या खोलीत नेलं. नोकर म्हटले, सर सामान कुठे ठेवायचं? आदित्य म्हणतो, सोफा, टेबल आणि बेडवर ठेवा, आणि हो, लंच रेडी ठेवा, आम्ही थोड्याच वेळात येतो. नोकर म्हणतो, जी सर. नोकर बाहेर गेले. थोड्या वेळाने दोघंही जेवायला बाहेर आले, पण आदित्यचं लक्ष जेवणात नव्हतं. तो अजूनही त्या मुलीविषयीच विचार करत होता. मन अस्वस्थ होतं, पण आयरासमोर तो स्वतःला सामान्य दाखवत होता. आयरा म्हणते, सर तुम्ही मला कुठेतरी घेऊन जाणार होतात ना, मग चला. आदित्य म्हणतो, उद्याला जाऊ, आज तू आराम कर, खूप शॉपिंग केली ना. आयरा म्हणते, मी ठीक आहे, पण तुम्ही म्हणताय तर ठीक आहे. आदित्य म्हणतो, ओके, माझं जेवण झालं, आता मला बाहेर जावं लागेल, काही महत्त्वाचं काम आहे, तुम्ही आराम करा आणि तुमचं सामान व्यवस्थित लावा. आयरा म्हणते, ठीक आहे. आदित्य म्हणतो, बाय. आयरा म्हणते, बाय. आदित्य ऑफिससाठी निघून गेला. कारमध्ये बसून त्याने अंबरला फोन लावला. अंबरने त्वरित कॉल रिसीव्ह केला. अंबर म्हणतो, हो सर, काम झालं, मी सगळी माहिती काढली आहे, आता तुमच्या घरीच येतोय. आदित्य म्हणतो, नाही, घरी येऊ नकोस, ऑफिसला ये, तिथेच उरलेली चर्चा करू. त्या मुलीला अशा परिस्थितीत आणू की ती स्वतःच सत्य कबूल करेल. अंबर म्हणतो, सर आपण थेट तिला धमकावून विचारूया ना. आदित्य म्हणतो, नाही, तसं केलं तर ती काहीही सांगणार नाही, उलट आपल्यालाच अडचणीत टाकेल, ती खूप हुशार आहे. अंबर म्हणतो, ओके सर. इकडे आयरा आपलं सगळं सामान व्यवस्थित लावत होती तेव्हा लक्षात आलं की त्या 25 लाखाच्या डायमंड नेकलेसचाही समावेश तिच्या सामानात होता.
तिला समजलं की आदित्यने तो तिच्यासाठी घेतलाच होता. तिने तो नेकलेस आपल्या इतर ज्वेलरीसोबत नीट ठेवला. तेव्हाच तिला रावीची आठवण आली. तिने फोन पाहिला तर रावीचे काही मिस्ड कॉल्स आले होते. तिने लगेच कॉल बॅक केला. दुसऱ्या बाजूला रावीने पटकन फोन उचलला. रावी म्हणाली, बरं झालं, आयफोन आल्यावर तर मोठेच भाव वाढले तुमचे मॅडम. आयरा म्हणते, रावी कसली थट्टा करतेस? मी तुझा फोन उचलू शकले नाही कारण मी आदित्य सरांसोबत जेवत होते. फोन खोलीतच राहिला होता. रावी म्हणते, it's okay, मी फक्त मजेत बोलत होते. मी घरी पोहोचले तेच सांगायला फोन केला होता. ठीक आहे, बाय. आयरा म्हणते बाय. फोन ठेवून आयरा पुन्हा आपलं सामान नीट लावत होती. मग ती बाहेर आली आणि थेट किचनमध्ये मालतीकडे गेली. मालती म्हणाली, मॅडम तुम्हाला काही पाहिजे का? आयरा म्हणते, मालती मला काही नको, पण मला हे घर नीट बघायचं आहे. तू मला सगळं दाखवशील का? मालती म्हणते, ठीक आहे मॅडम, चला. मालती तिला घर दाखवायला घेऊन गेली. एक एक करून सगळ्या खोल्या दाखवायला लागली. सगळ्यात आधी तिने ग्रंथालय दाखवलं. ते खूप मोठं आणि सुंदर होतं. आयराला पुस्तक वाचण्याची खूप आवड होती, त्यामुळे ती खूप आनंदी झाली. तिथे तिला आवडणाऱ्या अनेक पुस्तकांचा खजिना दिसला. पण तिने ठरवलं की निवांत वेळ मिळेल तेव्हा वाचेल आणि पुढे निघाली. जाताना तिला एक बंद खोली दिसली, पण मालती तिथे थांबली नाही. ती पुढे जाऊ लागली तेव्हा आयराने तिला थांबवलं. आयरा म्हणाली, मालती ही खोली उघडून दाखव ना. मालती म्हणते, मॅडम ही खोली उघडणार नाही. सर कधीच हे दार उघडायला देत नाहीत. जर उघडण्याचा प्रयत्न केला तर खूप रागावतात. तुम्हीही सरांच्या परवानगीशिवाय ही खोली कधीच उघडू नका. आयरा म्हणाली, असं का? यात असं काय आहे? मालती म्हणाली, माहीत नाही मॅडम, आणि या खोलीची चाबी माझ्याकडे नाही, ती फक्त सरांकडेच असते. चला मी तुम्हाला छत आणि बाकीच्या खोल्या दाखवते. आयरा म्हणते, ठीक आहे चला. आयरा मालतीच्या मागे चालत होती, पण तिचं संपूर्ण लक्ष आता त्या बंद खोलीत होतं. ती मनाशीच विचार करत होती, या खोलीत नक्की काय गुपित आहे? तसं चालत असताना तिला 2 दिवसांपूर्वी अंबरने सांगितलेली गोष्ट आठवली. आयरा स्वतःशीच म्हणाली, आदित्य सर कुठल्याशा गोष्टीने खूप दुःखी आहेत, पण अंबरने त्याचं कारण सांगितलं नव्हतं. आदित्य सर माझ्याविषयी खूप विचार करतात. मला त्यांच्या वेदना कमी करायला हव्यात. मी त्यांच्या दुःखाचं कारण शोधलं पाहिजे आणि ते दूर करायला हवं. मी त्यांची पत्नी आहे. जर सुखात सोबत असेन तर दुःखातही त्यांची सावलीसारखी सोबत राहीन. त्यांना एकटं कधीच दुःख भोगू देणार नाही. दुसरीकडे युवान हॉस्पिटलमधून 2 तासांपूर्वी डिस्चार्ज होऊन घरी आला होता. त्याच्या खोलीत त्याची आई रीना दुधाचा ग्लास घेऊन आली. रीना म्हणाली, युवान हे घे, मलिक पी, ताकद येईल.
युवान म्हणतो, मॉम, मलिक नाही, मिल्क असतं. रीना म्हणते, हो तेच, घे पिऊन टाक आणि त्या मुलीला विसरून जा. ती तुझ्या आणि या घराच्या सून होण्यायोग्य नाही. स्नेहाने मला सांगितलं ती एक नाजायज मुलगी आहे आणि तू अशा मुलीवर प्रेम करतोस? छी. युवान म्हणतो, मॉम प्लीज, मी आयरावर मनापासून प्रेम करतो. रीना म्हणते, ठीक आहे, पण त्या मुलीचा विचार डोक्यातून काढून टाक, समजलं? रीना कडक आवाजात बोलली आणि खोलीतून निघून गेली. युवान स्वतःशी म्हणाला, आयरा माझी नाही झाली तर मी तिला आदित्यच्या सोबतही राहू देणार नाही. युवानने लिजाला फोन लावला आणि तिला आपल्या घरी येण्यास सांगितले. लिजा लगेच तयार झाली. युवान आयरावर इतकं प्रेम करत होता की त्याच्यासाठी बरोबर चूक याला काहीही महत्त्व उरलं नव्हतं. त्याचं एकतर्फी प्रेम आता वेडाच्या टप्प्यावर पोहोचलं होतं. इकडे आदित्य आपल्या ऑफिसमध्ये अंबरसोबत त्या मुलीला जाळ्यात अडकवण्याचा प्लॅन तयार करत होता. संध्याकाळी ऑफिसमधून थेट घरी न जाता तो त्या मुलीच्या घरी गेला. एक तासाच्या आत आदित्यच्या ड्रायव्हरने एक 2 मजली घरासमोर कार थांबवली. तो पटकन उतरून आदित्यसाठी कारचं दार उघडून उभा राहिला. आदित्य कोटच्या बटनांना व्यवस्थित करत कारमधून बाहेर आला. दुसऱ्या बाजूने अंबरही खाली उतरला. आदित्यच्या इशाऱ्यावर ड्रायव्हरने घराची डोरबेल वाजवली. 2 क्षणात एका तरुणीने दरवाजा उघडला. ही तीच मुलगी होती जिच्यासोबत भेटण्यासाठी आदित्य आला होता. ती एक सळपातळ गोरी मुलगी होती. ब्ल्यू जीन्स आणि व्हाईट टॉप घातलेला, चेहऱ्यावर मेकअप होता. जवळपास 5 फूट उंचीची, मोठ्या मोठ्या आकर्षक डोळ्यांची. दरवाजा उघडताच समोर आदित्य the business tycoon उभा असल्याचं पाहून तिच्या डोळ्यात आश्चर्य स्पष्ट दिसत होतं. आदित्य राणाला आपल्या घरी पाहून एका क्षणासाठी रुबीचे हातपाय थंड पडले. तिने थरथरत्या आवाजात विचारले, सर आपण? आदित्य म्हटला, रुबी बन्सल. रुबी म्हणते, हो मीच आहे. पण आपण माझ्या घरी? आदित्य म्हणतो, माझ्यासाठी आत येण्यास सांगणार नाहीस का? रुबी म्हणते, हो सर, या ना प्लीज. असं म्हणत रुबी बाजूला झाली. आदित्य आत आला. त्याच्या मागे अंबर होता. दोघे सोफ्यावर बसले. रुबीने पुन्हा तोच प्रश्न विचारला, सर आपण इथे? आपण चहा किंवा कॉफी घेणार का? आदित्य म्हणतो, तू एवढी घाबरतेस का? रिलॅक्स, आम्हाला काही नकोय, बस निवांत हो. माझ्याकडे तुझ्यासाठी एक ऑफर आहे. रुबी म्हणते, ऑफर? माझ्यासाठी? ऑफर ऐकून ती आनंदित झाली. आदित्य राणासोबत काम करण्यासाठी लोक उत्सुक असतात आणि आज तो स्वतः तिला ऑफर देत होता. आदित्य म्हणतो, मिस रुबी बन्सल, आज दुपारी मी तुला मॉलच्या बाहेर पाहिलं. तू खूप सुंदर दिसत होतीस. माझ्या कंपनीसाठी मॉडेलिंग करशील का? रुबी म्हणते, मी मॉडेलिंग? आदित्य राणा गारमेंट्स कंपनीसाठी? मला माझ्या कानांवर विश्वास बसत नाहीये. अंबर म्हणतो, आदित्य राणा स्वतः तुझ्या घरी आले आहेत. विश्वास ठेव मॅडम.
आदित्य म्हणतो, तू आरामात विचार कर. उद्या सकाळी 7पर्यंत माझ्या असिस्टंटला अंबरला कळव. जर तुला ऑफर आवडली तर सकाळी 9 वाजता थेट माझ्या कंपनीत हजर हो. रुबी म्हटली, इतकी मोठी ऑफर कोणी वेडाच नाकारेल. त्यात तुम्ही स्वतः ही ऑफर घेऊन आलात आणि मी नकार दिला तर ते तुमच्या अपमानासारखं होईल. मी तयार आहे. मी 8:30ला ऑफिसला येईन. आदित्य म्हटला, ओके. असं म्हणत तो उठला. अंबरही उठला. दोघं बाहेर जाण्यासाठी वळले. रुबी त्यांना गाडीजवळ सोडायला बाहेर आली. तिघं बाहेर पडले तेव्हाच अचानक रुबीचा पाय घसरला आणि ती आदित्यच्या पायाशी पडली. अंबर म्हटला, अरे किती नीच पडलेली मुलगी आहे ही. रुबी म्हटली, what? Aditya म्हटला, अंबर, अरे रुबीजी, त्याचा तो अर्थ नव्हता. हे घ्या माझा हात धरा. आदित्यने तिला मदतीचा हात दिला. रुबी हसतच त्याचा हात पकडत उठली आणि थेट आदित्यच्या छातीला बिलगली. आदित्य तिच्या या हालचाली समजून घेत होता. त्याला रागही आला, पण त्याने स्वतःला सावरलं आणि हलकसं असं तिला काही क्षण पाहत राहिला. अंबर म्हटला, सर चला. आदित्यने तिला नीट उभं करत विचारलं, तू ठीक आहेस? रुबी म्हटली, येस सर. दोघं कारजवळ आले. ड्रायव्हरने आदित्यसाठी दरवाजा उघडला. आदित्य आत बसला. अंबर ड्रायव्हरच्या शेजारी बसला आणि कार घराच्या दिशेने निघाली. युवानच्या घरी लिझा आली, पण वॉचमॅनने तिला बाहेरच थांबवलं. वॉचमन म्हटला, तुमचं नाव? लिझा म्हटली, लिझा देशमुख. युवान सरांनी मला बोलावलं आहे. सोमनाथ म्हणाला, लिझा ठीक आहे, युवानला विचारून ये. तेव्हाच युवान खोलीतून बाहेर आला. युवान म्हटला, माधव तिला आत पाठव. माधव म्हणतो, येस सर. वॉचमन बाहेर गेला आणि लिझाला आत पाठवलं. लिझा म्हटली, हॅलो एव्हरीवन. सोमनाथ म्हटले, हॅलो, पण तू कोण आहेस बेटा? युवान म्हटला, डॅड ही लिझा आहे, आयराची मामे बहीण. स्नेहा म्हटली, वा, पण तू हिला का बोलावलं? लिझा म्हटली, रिलॅक्स दीदी, मला माहिती आहे की तुम्हाला आयरामुळे राग येतोय, पण विश्वास ठेवा, मी तिच्यासारखी अजिबात नाही. रीना म्हटली, युवान बेटा, पण तू हिला बोलावलं का? युवान म्हटला, का नाही बोलावू शकत? आम्ही दोघं चांगले मित्र आहोत. मला हिच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. मी हिला माझ्या रूममध्ये घेऊन जातो. स्नेहा म्हटली, युवान, महत्त्वाची गोष्ट सगळ्यांसमोरही बोलता येते. युवान म्हटला, दीदी ही गोष्ट सगळ्यांसाठी नाही. लिझा, तुला काय घ्यायला आवडेल? लिझा म्हटली, कॉफी. युवान म्हटला, चंपा, 2 कप कॉफी माझ्या रूममध्ये आण. चंपा म्हणते, जी साहेब. सोमनाथ म्हणतो, ठीक आहे बेटा जा, मीही बाहेर जातोय, मला काही काम आहे. लिझा युवानसोबत त्याच्या रूममध्ये गेली. दोघंही सोफ्यावर बसले. युवान उदास दिसत होता. लिझा म्हणाली, युवान मी तुझा त्रास समजू शकते. खूप दुखतं जे आपल्याला हवं असतं ते मिळालं नाही की, आणि ते कोणाला तरी दुसऱ्यालाच मिळालं. युवान म्हणतो, काय म्हणायचं आहे तुला? लिझा म्हणते, कारण मला आदित्य आवडतो. जेव्हा तो आमच्या कॉलेजमध्ये चीफ गेस्ट म्हणून आला होता तेव्हापासून तो माझा क्रश आहे.
युवान म्हणतो, what? Liza म्हणते, हो, जसं तुला आयराला आदित्यसोबत बघणं आवडत नाही तसं मलाही नाही आवडत. पण जाऊ दे, तू मला का बोलावलं? आणि आपण बाहेरही बोलू शकत होतो ना? युवान म्हटला, नाही, मी घरच्यांसमोर बोलू शकलो नसतो. तुला कळलं असेलच की मी तुला का बोलावलं आहे. लिजा म्हटली, आयराबद्दल बोलायचं आहे ना? युवान म्हटला, तुला आदित्य आवडतो आणि मला आयरा. का नाही आपण असं काही करू ज्यामुळे आपल्या दोघांची स्वप्न पूर्ण होतील? लिजा म्हटली, युवान, तू अजूनही गेम खेळायचाच विचार करतोयस? मी तर पहिली चाळ खेळायलाही सुरुवात केली आहे. युवान म्हणतो, म्हणजे? टकटक. चंपा आत येताच लिजा गप्प बसली. चंपा कॉफी घेऊन आली होती. युवान म्हटला, इथेच ठेव आणि जा. चंपाने टेबलावर कॉफी ठेवली आणि निघून गेली. दोघांनी आपली कॉफी उचलली. युवान म्हटला, लिजा आता सांग. लिजा म्हटले, सांगणार नाही, दाखवणार. लिजाने आपला मोबाईल काढला आणि काही वेळापूर्वी आदित्य आणि रुबीच्या काढलेले फोटो दाखवले. जेव्हा आदित्यने तिला उचलायला हात दिला आणि ती त्याच्या छातीशी बिलगली होती, त्या क्षणी फोटो काढले गेले होते. युवान म्हटला, म्हणजे आदित्य कोणत्या तरी मुलीवर प्रेम करतो आणि तरीही तू त्याला मिळवायचं ठरवलं आहेस? ज्याचं मन एका मुलीवर स्थिर राहत नाही त्या आदित्यवर तू विश्वास ठेवतेस? लिजा म्हटली, तो प्रेम करत नाही. मी संधी मिळताच फोटो काढले. ती मुलगी खरं तर पडली होती आणि आदित्यने तिला उचलायला हात दिला, पण तिथेच संधी साधली. तेव्हाच मी फोटो काढले, कारण मला आदित्यबद्दल काही माहिती गोळा करायची आहे त्याच्याजवळ जाण्यासाठी. म्हणून मी कालपासून त्याच्यावर नजर ठेवते. आज माझ्या माणसाने सांगितलं की आदित्य त्या मुलीला भेटायला गेला आहे. मग मीही तिथे पोहोचले आणि त्यांचे फोटो काढले. आदित्य निघून गेल्यावर मी त्या मुलीकडे जाऊन विचारलं, तो तिथे का आला होता? युवान म्हणाला, का आला होता? लिजा म्हटली, आदित्यने तिला मॉडेलिंगची ऑफर दिली आहे. युवान म्हटला, ओ, तसं तू या फोटोंचं काय करणार आहेस? लिजा म्हटली, आयराला दाखवणार. ती हे फोटो पाहिल्यावर आदित्यचा तिरस्कार करेल, त्याच्याजवळ कधीही जाणार नाही. आता मी काहीच करणार नाही. या दोघांच्या नात्यात आता हे फोटोच विघ्न आणतील. युवान म्हटला, क्या बात है, तुला मानलं पाहिजे. ठीक आहे, करते. तुला कधीही माझी गरज वाटली तर नक्की सांग. लिजा म्हणते, नक्कीच. ठीक आहे, मी निघते. हे फोटो प्रिंटही काढायचे आहेत आणि आयराच्या हातात पोचवायचे आहेत. आता लगेच जाऊन प्रिंट करून आणते. चांगल्या कामात उशीर नको. बाय. युवान म्हणतो, बाय. लिजा युवानच्या घरातून निघून गेली. तिच्या जाण्याच्या अवकाश युवानच्या चेहऱ्यावर हलकीशी शैतानी स्मितरेषा उमटली. आयरा आपल्या खोलीत बसून पुस्तकं वाचत होती. तेवढ्यात मालती पाणी घेऊन आत आली. दरवाजा उघडाच होता, पण तरीही तिने टकटक केलं. खट खट.
आयराने दरवाजाकडे पाहत म्हटलं, मालती आत ये. मालती म्हणाली, मॅडम तुमच्या औषध घेण्याची वेळ झाली आहे. ही घ्या, मी पाणी आणलं आहे. सरांनी मला तुम्हाला औषध देण्याची जबाबदारी दिली आहे. आयरा म्हटली, ठीक आहे, इकडे ठेव, मी घेईन. मालती म्हटली, मॅडम माझ्यासमोरच घ्या. आयराने हसत टेबल लॅम्प जवळून औषध उचललं, ते घेतलं आणि पाण्याचा ग्लास ट्रेमध्ये ठेवला. मालती निघून गेली. आयरा स्वतःशीच म्हणाली, कोणीतरी माझी इतकी काळजी घेत आहे, विश्वासच बसत नाही. आज मी स्वतः त्यांच्यासाठी स्वयंपाक करणार. या घरात माझ्या स्वयंपाकाच्या परंपरेसाठी कोणीही उभं राहणार नाही, म्हणून मीच करेन. असं म्हणत ती खोलीतून बाहेर पडली आणि सरळ स्वयंपाकघरात गेली. मालती म्हणाली, मॅडम तुम्हाला काही लागलं तर बेल वाजवा. आयरा म्हणाली, मालती मी स्वतःहून इथे आले आहे. ऐक, हे दोघं कुक्स बाजूला होऊ देत, आज स्वयंपाक मी करणार. मालती आणि बाकीचे नोकर घाबरत म्हणाले, काय तुम्ही? आयरा म्हणाली, तुम्ही असे का रिॲक्ट करता आहात? मी काही चुकीचं बोलले का? माझ्या स्वतःच्या घरात मी स्वयंपाक करू शकत नाही का? मालती म्हणाली, मॅडम तुम्ही करू शकता, पण जर तुम्ही स्वयंपाक केला तर या दोघांच्या नोकऱ्या जातील. आदित्य सर रागावतील. घरात इतके नोकर असताना तुम्ही स्वयंपाक केलात तर त्यांना ते आवडणार नाही. तुम्हाला स्वयंपाक करायचाच असेल तर सरांना आधी विचारा, कृपया समजून घ्या. आयरा म्हटली, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या डिनरची तयारी सुरू ठेवा. आयरा परत आपल्या खोलीत आली. तिच्या बेडच्या मागच्या भिंतीवर आदित्यचा एक खूप मोठा फोटो होता. त्याने पांढरा शर्ट आणि रॉयल ब्लू सूट घातला होता, जो त्याच्यावर खूप शोभून दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर गजबचा ॲटिट्यूड झळकत होता. आयरा बेडच्या जवळ उभी राहून त्या फोटोकडे एकटक बघत होती. आयरा स्वतःशीच म्हणाली, कोण जाणे काय कारण आहे जे आदित्य सर दुःखी आहेत. ते तर खूप चांगले आहेत. हे देवा, ते तर आधीपेक्षाही जास्त दुःखी आहेत. त्यांना माझ्यामुळे कधीच त्रास होऊ देऊ नकोस. माझ्या दुर्दैवाची सावली कधीही आदित्य सरांवर पडू नये. मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन. हे प्रभू, बाकी सर्व काही मी तुझ्यावर सोडून दिले आहे. माझे नैया आता तूच पार करशील. खटखट परत दरवाजा ठोठावला गेला. आयरा म्हणाली, कोण आहे? आत या. मालती आत येत म्हणाली, मॅडम एक लहान मूल वॉचमनला हा लिफाफा देऊन गेला आहे. हे तुमच्या नावाने आहे. आयरा म्हणाली, माझ्या नावाने? दाखवा पाहू. वॉचमनने त्या मुलाला विचारलं नाही का कोणी हे देण्यास सांगितले? मालती म्हटली, वॉचमनने विचारलं होतं. त्या मुलाने एका बाजूला इशारा केला, पण वॉचमन गेला तेव्हा तिथे कोणीच नव्हतं. आयरा म्हणाली, ठीक आहे, तू जा. मालती निघून गेली. तिच्या जाण्यानंतर आयराने तो लिफाफा उघडला. तो उघडताच तिच्या हृदयाला एक तीव्र धक्का बसला. लिफाफ्यात आदित्य आणि रुबी यांचे फोटो होते. जर ते दोघे थोडे दूर उभे असते तर कदाचित तिला एवढा मोठा धक्का बसला नसता, पण ती मुलगी आदित्यच्या छातीला लागून उभी होती. आयराला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता.
आत्तापर्यंत आदित्य ज्या प्रकारे तिची काळजी घेत होता त्यामुळे ती स्वतःमध्ये बदल घडवू पाहत होती. ती आयुष्य सुंदरपणे जगण्याचा प्रयत्न करत होती. पण हे फोटो पाहून तिला स्वतःची आई आठवली आणि आदित्यमध्ये तिला आपले वडील दिसले. सगळे पुरुष सारखेच असतात. आयराच्या डोळ्यात अश्रू तरळले. मात्र तिला आदित्यवर फारशी तक्रार नव्हती, कारण तिने आता समजून घेतलं होतं तिच्या नशिबात फक्त दुःखच लिहिलं आहे. तिला स्वप्न पाहण्याचा अधिकार नाही. तरीसुद्धा या फोटोंनी तिच्या मनाला कुठेतरी खोलवर वेदना दिल्या होत्या. आदित्यला खूप राग येत होता. त्या मुलीला आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी त्याने तिला आपल्या कंपनीत ऑफर दिली. तिला मदत करण्यासाठी आपला हात पुढे केला. पहिल्यांदाच आयराला सोडून दुसरी कोणीतरी मुलगी त्याच्या इतक्या जवळ आली होती. पण पुढे असे वारंवार होऊ शकते म्हणून त्याने स्वतःला मजबूत केले. स्वतःला सावरण्यासाठी त्याने डोळे बंद केले आणि आयराशी झालेली पहिली भेट आठवू लागला. तीन आलिशान गाड्या हळूहळू आपल्या गंतव्यस्थानी जात होत्या. त्या आदित्य राणांच्या होत्या. थंडीच्या दिवसांमुळे रस्ते धुक्याने झाकोळलेले होते. दूरपर्यंत धुके पसरले होते, इतके की ड्रायव्हरला भीती वाटत होती कार चालवताना कुणाचा अपघात होऊ नये म्हणून. ड्रायव्हर म्हटला, साहेब तुम्हाला काही वाईट वाटले नाही तर गाडी थोडा वेळ साईडला थांबवू का? पुढे काहीच दिसत नाही. आदित्य म्हटला, ठीक आहे, थांबवा. ड्रायव्हरने गाडी साईडला थांबवली. समोर एक चहाचा स्टॉल होता, पण इतक्या थंडीत कुणाचीही हिंमत होत नव्हती की गाडीतून उतरून चहा प्यावा. आदित्य राणा हा मुंबईतील सुप्रसिद्ध बिझनेस टायकून होता. लाखो मुलींचा तो स्वप्नांचा राजकुमार होता. पुढे काय झाले ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.